तुम्ही देखील सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी मार्केटमध्ये येणारे aloe vera juice, neem juice, shatavari juice असे ज्यूस जर ग्लासभर पाण्यात घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे हा ज्यूस घेणे योग्य की अयोग्य हे तुमच्या लक्षात येईल. मार्केटमध्ये येणारे aloe vera juice, shatavari juice, neem juice, giloy juice असे बरेचसे आयुर्वेदिक ज्यूसच्या नावाखाली प्रोडक्ट्स विकले जातात, परंतु या प्रोडक्ट्सला प्रिझर्व करण्यासाठी जिथे पाणी आहे तिथे प्रिझर्वेटिव्हचा वापर करणे गरजेचे असते. तर ते प्रिझर्व करण्यासाठी sodium benzoate, propyl paraben, methyl paraben यासारखे प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात. बाहेरच्या देशांमध्ये मिथिल पॅराबिन, प्रोपिल पॅराबिन सारखे प्रिझर्वेटिव्ह मात्र आपल्याला बॅन केलेले दिसतात, परंतु भारतामध्ये हे प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात आणि ते कार्सिनोजेनिक देखील आहेत. तर असे प्रिझर्वेटिव्ह असणारे ज्युसेस घेणे अत्यंत चुकीचे आहे. आयुर्वेदामध्ये पंचविध कषाय कल्पना सांगितल्या गेलेल्या आहेत. भैषज्य रत्नावलीमध्ये स्वरस, कल्क, क्वाथ, हिम आणि फांड अशा पंचविध कषाय कल्पना सांगितल्या गेल्या आहेत. त्यामध्ये स्वरस म्हणजे रस, कुठल्याही गोष्टीचा रस जो आहे तो फ्रेश घेण्यासाठी सांगितला गेला आहे. या ऐवजी जर तुम्हाला काही घ्यायचे असेल तर ते तुम्ही काय घेऊ शकता, तर काढा घेणे सर्वात उत्तम. सकाळी उपाशीपोटी ग्लासभर गार पाणी आणि त्यामध्ये दहा ते वीस एम एल ज्यूस घेणे याने अग्निमांद्य देखील उत्पन्न होताना दिसते. रात्रीचे जेवण जर आठ नऊ वाजता घेतलेले असेल तर सकाळच्या जेवणापर्यंत किंवा सकाळी सात वाजेपर्यंत जो गॅप पडलेला असतो त्यामध्ये तुमचा अग्नी प्रदीप्त झालेला असतो आणि त्यावर जर तुम्ही ग्लासभर पाणी टाकले तर मात्र तो विझून जातो. त्यानंतर दिवसभर तुम्ही जे खाता पिता आहात त्याचे पचन व्यवस्थित होत नाही आणि अग्निमांद्यामुळे होणारे व्याधी मात्र उत्पन्न होतात. या ऐवजी जर तुम्ही काढा सेवन केला तर तो मात्र फ्रेश बनवलेला, विदाउट प्रिझर्वेटिव्ह, विदाउट केमिकल असा काढा फ्रेश बनवून तो चाळीस ते पन्नास एम एल काढा तुम्ही सेवन करू शकता. काढा का सेवन करावा तर यामागचं कारण आहे, काढ्यासाठी आपण औषधी द्रव्य जे वापरतो आयुर्वेदामध्ये सांगितलेले ते भरड स्वरूपात असतात. जसं की ही औषधी भरड तुम्हाला दिसते, तर ह्या भरड स्वरूपात असणारी जे औषधी द्रव्य आहेत त्यांना प्रिझर्व करण्यासाठी फक्त सनलाईटचा वापर केला जातो, म्हणजे उन्हामध्ये वाळवून त्यांना कोरडे केले जाते. तर हे औषधी द्रव्य वाळवण्यासाठी किंवा ते टिकवण्यासाठी दुसरे कुठलेही केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरण्याची गरज नसते.
नैसर्गिक सूर्यप्रकाश हाच प्रिझर्वेटिव्ह म्हणून यामध्ये काम करत असतो आणि हे द्रव्य कठीण असल्याने यातील औषधी गुणधर्म हे काढ्यामध्ये त्याचे बायो ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते चांगल्या पद्धतीने शोषले जाऊन त्या काढ्याचा वापर केल्याने तुम्हाला शरीरात त्याचे बायो ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स जे आहेत त्याचा इफेक्ट चांगला मिळताना दिसतो. तर त्यामुळे काढे सेवन करणे कधीही उत्तम, मार्केटमध्ये येणारे ज्यूस सेवन करणे अत्यंत चुकीचे आहे. असेच आयुर्वेद जाणून घेण्यासाठी doctor Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.